अभिनव शिक्षण संस्था हे मंदिर महान ज्ञानाचे.
विद्या ग्रंथातील गौरवशाली पान हे सोन्याचे.
महाराष्ट्रातील शैक्षणिक गुणवत्तेचा मानबिंदू असलेली अभिनव शिक्षण संस्था अकोले येथील मेन कॅम्पसमध्ये वसुंधरा अकॅडमी, अभिनव प्री स्कूल व मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूल या शाळांमध्ये nursery, junior KG, senior KG व इयत्ता पहिली ते 12वी स्टेट बोर्ड व CBSE board या वर्गांसाठी प्रवेश सुरू आहेत. जागा मर्यादित असल्यामुळे इच्छुकांनी त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. Sahyadri valley English medium school Rajur आणि Mula valley English medium school Kotul या ठिकाणी KG ते इयत्ता 5वी या वर्गांचे CBSE अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू आहेत. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क वसुंधरा अकॅडमी अकोले, संपर्क क्रमांक 8408901595. मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूल अकोले, संपर्क क्रमांक 9881087703. अभिनव प्री स्कूल अकोले, संपर्क क्रमांक 8805254793. Sahyadri valley English medium school Rajur, संपर्क क्रमांक 9404387545 आणि Mula valley English medium school Kotul, संपर्क क्रमांक 7776829783 किंवा आपण abhinavakole.com या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. तसेच अभिनव अकोले फेसबुक व अभिनव अकोले यूट्यूब या चॅनलवरती सुद्धा आपण भेट देऊ शकता.
अभिनव अभिनव अभिनव.